सिंदी फाटा ते सालापूर रस्त्याचे काम करून देण्यात यावे, गावकऱ्यांची मागणी. 35 वर्षापासून सालापूर येथील गावकऱ्यांना या खडीकरण रस्त्यावरून प्रवास करावा लागत आहे. सिंदी फाटा ते सालापूर हा फक्त 1 किलोमीटरचा रस्ता असून या रस्त्याकडे आजपर्यंत प्रशासनाने व लोकप्रतिनिधी लक्ष न दिल्यामुळे गावकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. सदर रस्त्याचे काम करून द्यावे अशी मागणी सालापूर येथील गावकऱ्यांनी केली आहे.
आम्हाला फक्त मागणी एकच आहे का रोड आमचे तयार झालेले पाहिजे पहिलेच. ॲक्च्युली कारण एक आहे का आता 30-35 वर्षापासून आमच्या रोडाची सेवा कोणीच नाही करू राहिले. सरपंच, आमदार निधीतून निधी आले असेल त्यांच्या, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे रोडवर. आणि कास्तकारांना या जाण्यासाठी मेन मुख्य जो रोड आहे आपला सिंधी रोड ते सालापूर फाटा, ह्या रोडचं काम करण्यात यावे. बरेच फोन करूनही आचार त्यांच्याकडे कंप्लेंटा करूनही अजूनपर्यंत रोडचे काम पूर्ण केलेले नाही आहे. आणि बरसातीमध्ये येण्या जाण्याचा त्रास होत आहे सगळ्या गावकरी लोकांना आणि शेतकऱ्या बंधूंना.
कोणाकडे आपण आतापर्यंत तक्रारी, निवेदन दिले, काय केलं?
आम्ही केली आहे, आमदार साहेबाकडे केली आहे, सरपंचाकडे केली आहे, पण दुर्लक्ष करण्यात येत आहे ते लोक.
अजूनपर्यंत रस्त्याचं काम झालं नाही.
अजूनपर्यंत रोडचं काम केलेलं नाही आहे. पूल पण फुटले आहे. जाण्या येण्याचा बरसातीमध्ये येण्याचा जो मार्ग आहे तो पूर्ण बंद होऊन जात असतो बरसातीमध्ये.
काय मागणी आता?
आता फक्त आमचा रोड करण्यात यावा त्यांना लवकरात लवकर.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.